माझ्या आदिवासी बांधवांनो, बाबाराव मडावी यांच्याकडून जय सेवा, जय बिरसा. बंजारा, धनगर आणि इतर भटके आदिवासी आरक्षण मागत आहेत. जो तो उठतो आणि आदिवासीत प्रवेश करण्याची मागणी करीत आहे. यापूर्वी बंजारा धनगर समाजाची मागणी आदिवासीचे निकष पूर्ण करीत नसल्याने फेटाळून लावण्यात आली आहे. असे असूनही भटक्या जाती जमातीतील प्रवर्गातील ही माणसं आदिवासीत येण्यासाठी मोर्चे आंदोलन करीत आहेत. त्यांची ही मागणी असंवैधानिक असून महाराष्ट्रात यांना एन टी व डी एन टीचे आरक्षण आहे. हा प्रवर्ग लोकसंख्येने आदिवासींच्या दुपटीने आहे. आदिवासीमधील राजकीय आरक्षण आणि आदिवासींच्या आर्थिक बजेटवर यांचा डोळा असल्यामुळे ते आदिवासी ब ची मागणी करीत आहेत. आधीच आदिवासी दारिद्र्यात खितपत पडलेला, शिक्षणाचे प्रमाण कमी असलेला, कुपोषणाने बळी पडलेला, दऱ्याखोऱ्यात वास्तव्य करीत असलेला, आर्थिकदृष्ट्या मागास राहिलेला हा समाज, त्यांचे सेवेतील आरक्षण अनेक नाम सदृश्य जातींनी खोटे दाखले मिळवून पळविले आहे. आदिवासीचे आरक्षण पळवून त्यांना लुटले. ही गुन्हेगारी एखाद्या समाजावर गुलामी लादणारी आहे, गुलामी ढकलणारी आहे, त्यांचे स्वातंत्र्य पळविणारी आहे. बारा हजार पाचशे लोकांचं आरक्षण पळविण्याचा आकडा आकडा उघड झाला आहे. अजूनही सविस्तर तपासणी घेतल्यास हा आकडा वाढण्याची शक्यता आहे शक्यता आहे. ज्यांनी खोटी कागदपत्रे करून नोकऱ्या पळविला त्यांना अजूनही सजा नाही. या बोगसावर कधी कारवाई होणार हा प्रश्न अजूनही निरुत्तर आहे. त्याचप्रमाणे पेसातील जागा रेग्युलर बॅकलॉग अजूनही भरण्यात आलेला नाही. आदिवासींचे आरक्षण पळविले जाते तरी त्यांच्यावर कारवाई न होणे हा किती घोर अन्याय चालू आहे. अशा आदिवासीवर ओढवलेल्या, त्यांच्या जगण्यावर आच आलेल्या परिस्थितीत आर्थिक प्रबळ असलेल्या जाती, मोठ्या संख्येने असलेल्या जाती आदिवासी येण्याचे षडयंत्र धडपड करीत आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये यांना भटके, धान्य वाहणारे असेच म्हटले आहे. कुठेही स्पष्ट असे आदिवासी असल्याचा उल्लेख नाही. घालून दिलेल्या संविधानिक निकषानुसार फक्त हे संसदेलाच बहुमताने अधिकार दिलेले आहेत. राज्य सरकारला अनुसूचित जमातीच्या यादीत प्रवेश करून घेण्याचे अधिकार नाहीत. आदिवासी बांधव या राज्यात लुटल्या गेले, त्यांचे आरक्षण पळविले गेले याची जाण ठेवून शासनाने बोगसावर कारवाई करून आदिवासींना न्याय मिळवून द्यावा ही जबाबदारी शासनाची आहे. आदिवासी येऊ पाहणाऱ्यांना शासनाने स्पष्ट निर्देश देऊन सामाजिक तेढ निर्माण होऊ नये व समाजा समाजात सलोखा राहण्याची दक्षता घेणे आवश्यक आहे. आदिवासी बांधवांनो, आपले आरक्षण पळविल्या गेले ते परत मिळविण्यासाठी व आदिवासीत कोणत्याही जातीचा प्रवेश होऊ नये याकरिता संविधानिकरित्या आम्हाला हक्कासाठी सावध राहावं लागेल, लढावं लागेल. या लढ्यात आपण सारेजण सामील व्हा एवढी आपणास नम्र आव्हान करतो आणि थांबतो.